सर्वप्रथम तर मी रचना वैद्यला सांगेल, तू तर राजकारणामध्ये आता नवीन आलेली आहेस. आज आम्ही आदरणीय पवार साहेबांपासून हे राजकारण फार जवळून बघितलेलं आहे, तर तुला ह्या राजकारणाचा जास्त अनुभव नाही आहे, त्याच्यामुळे तू कोणत्या नेत्यांबद्दल बोलतेस ना ते जरा विचार करून बोलत जा. सगळ्या प्रथम तर मी या बाईला एकच सांगेल की ही जी रचना वैद्य नावाची महिला आहे ही एक नंबरची खोटारडी महिला आहे. तिला स्वतःला बोलण्याला बोलायला तिला स्वतःला अक्कल नाहीये. ती आव्हाड साहेब सांगतील त्याप्रमाणे ती कोणावरती पण खोटे गुन्हे दाखल करत असते. मागेच आमचे आदरणीय नेते आनंद परांजपे साहेब, त्यांच्या महिला, त्यांचा काडीचा पण ह्या गोष्टीमध्ये राजकारणामध्ये कसला संबंध नसताना जितेंद्र आव्हाड साहेबांच्या सांगण्यावरून त्यांनी गुन्हा तिने दाखल केला आणि त्या गुन्ह्याच्या ह्याच्यामधून त्या म्हणजे निर्दोष त्यांची सुटका झालेली आहे वहिनी साहेबांची. आमच्या त्या वहिनींना जरा सुद्धा काय राजकारणाचा ग चा म माहिती नाहीये. अशा महिलेवरती तू खोटा गुन्हा दाखल करतेस आणि त्या गुन्ह्यामधून त्या निर्दोष सुद्धा सुटलेल्या आहेत. तसंच आमचे नजीब मुल्ला साहेब झालं, तर नजीब मुल्ला साहेबांबद्दल पण तू बोलतेस ना, पण आम्हाला पवार साहेबांनी एक शिकवण दिली होती सुरुवातीला चांगली की पिकलेल्याच आंब्याच्या झाडाला दगड लोक मारतात. कारण हे जे तुमचे आव्हाड साहेब आहेत ना, ह्या आव्हाड साहेबांचे पेक्षा पवार साहेबांचे जे गुण घेतलेले आहेत हे नजीबभाईंनी घेतलेले आहेत. आणि नजीबभाई सगळ्या महिलांचे, वडीलधाऱ्या लोकांचे आणि चार पाच पाच वेळा त्यांच्या मतदारसंघामधून ते निवडून येतात. त्याच्यामुळेच तर तुम्ही लोक त्यांना जाणून बुजून बदनाम करण्याचा प्रयत्न करता ना. ज्या व्यक्तीचं नाव चांगलं असतं, ज्या झाडाला आंबा लागलेला असतो त्यालाच लोक दगड का मारतात? का तर त्या व्यक्तीचं नाव चांगलं आहे ना, त्याच्यामुळे तर नजीबभाईंवरती तुम्ही दगड मारण्याचा प्रयत्न करता, पण ते अजून त्याच्यामधून उजळून निघतील. तू पहिला तुझ्या नेत्यांकडनं तुझा अभ्यास कर चांगला, कारण तुला कपडे घालायची माहिती नाही. तू तर दिसायला सुंदर आहेस, मी मान्य करते, पण तुला जरा सुद्धा संस्कार नाहीये. तू सुंदर आहेस म्हणून सगळ्या नेत्यांबरोबर तुझे चांगले संबंध आहेत, सगळ्या कार्यकर्त्यांबरोबर तुझे चांगले संबंध आहेत, पण जिथे जे बोलायचं तिथे बोलत जा. आमच्या आदरणीय नेत्यांबद्दल, अजितदादांबद्दल, नजीबभाईंबद्दल बोलायला तुला अधिकार नाहीये. आणि तुला जर माझ्याबद्दल विचारायची आहे ना माहिती, तर तुझ्या नेत्यांना पहिली माझी माहिती विचार, वनिताताई कोण आहे आणि काय आहे ते. नाही तर मग मी तुला समोर येऊन सांगते माझी माहिती मी काय आहे ते.
आता हे सुहास देसाईंबद्दल देखील एक त्यामध्ये वक्तव्य केलं.
आज सुहास देसाईंना पण तिथे काहीतरी त्रास झाला म्हणूनच ते इकडे आलेत ना. आज एवढं चांगलं व्यक्तिमत्व जर तुमच्या बरोबर होतं तर ते तुम्हाला सोडून का आले? आज तुमच्या बरोबर नऊ तरी नगरसेवक आहेत का? सगळे नगरसेवक नजीबभाईंच्या मागे का धावत येतात? आज नजीबभाईंचं कार्य चांगलं आहे. सगळ्यांशी तुम्ही ज्या ज्या कार्यकर्त्यांना ज्या ज्या लोकांना दुखवलंय ते सगळे आज नजीबभाईंकडेच काय, त्याचा पण तुम्ही अभ्यास करा ना. डायरेक्ट उचलली जीभ आणि लावली टाळ्याला. तुला तर मला बघायलाच लागणार आहे रचना वैद्य.
येणाऱ्या काळात आम्ही देखील दाखवून देऊ की क- कमी पक्षात असलेल्या लोकांबरोबर काय, असं एक त्यांनी वक्तव्य केलं.
आ
त्यांनी सांगितलं येणाऱ्या काळात दाखवून देऊ आम्ही.
तुम्ही पहिले तुमचे पंचवीस तरी नगरसेवक निवडून आणा, मग बघू आम्ही काय करायचं ते. करमुसे सारख्या माणसाला घरात बोलून त्याला एवढी मारझोड केली, हे कुठली तुमची संस्कृती? ही संस्कृती आहे का तुमची?
ताई, अ, नागपूरचा एक व्हिडिओ जो आहे तो व्हायरल होत आहे लावणीचा आणि त्यानंतर अनेक प्रतिक्रिया उमटताना पाहायला मिळत आहेत. रचना वैद्य यांनी देखील त्यावर प्रतिक्रिया दिली. कसं बघता एकंदरीत या प्रकरणाकडे?
कसं आहे ताई, आता नेहमीच आपल्या महिला भगिनी सतत समाज समाजसेवा ह्या पक्षाच्या माध्यमातून करत असतात. मग कधीतरी एक विरुंगळा म्हणून तिथे एक कार्यक्रम घेतला दिवाळीचा, त्यांनी विरुंगळा म्हणून तो कार्यक्रम घेतला म्हणून लगेच तुम्ही त्या त्याला लावणीचा प्रकार असं तसं जोडण्यामध्ये काही अर्थ नाहीये. हे जाणून बुजून तुम्ही बदनामी करण्याचा जो प्रयत्न चालवलाय ना, हा कुठेतरी थांबवा. पहिले तुमच्याकडे चार कार्यकर्ते तरी नीट आहेत का ते बघा. इकडून तिकडून गोळा करून ठेवलेले कार्यकर्ते घेऊन फिरताय तुम्ही.
त्यांनी एक असाही आरोप केला की तुम्ही गरीब कुटुंबाला कुठेतरी अ, त्यांच्यावर अन्याय करत आहात आणि त्यांच्याकडनं खंडणी मागण्याचा हा प्रकार आहे, असंही त्यांनी.
अहो ताई, रचना वैद्यला माझं एकच सांगणं आहे, जो व्यक्ती आहे ना त्याचे माझे वीस वर्षापासून वीस पंचवीस वर्षापासून घरेलू संबंध होते आणि त्याची आर्थिक परिस्थिती, तो करोडपती आहे. त्याच्यामुळे तुला ना अभ्यास खूप कमी आहे तुझा, तुझ्याकडे ना डोकं नाहीये जरा सुद्धा. नुसतं तू तुझ्या दिसण्यावरती कार्यकर्त्यांना हे करू नकोस, पहिला अभ्यास कर, त्याच्या मागचा पुरावा घे आणि मग तू आम्हाला प्रश्नाची उत्तरं विचार.